महाराष्ट्र मासा प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत माझे आमदार अनिजित भाई तटकरे व्यासपीठावर उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे 108 terceh 2000 1000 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 भगतजी पालकर खोपूर शहराचे अध्यक्ष मनीषजी यादव सोमनाथजी ठोंबरे आदरकार आणि ज्यांचा खऱ्या अर्थाने आज या पक्षामध्ये जाहीर प्रवेश होणार तिवारी मुगळ मुगरद ग्रामपंचायतचे माजी सरपंच अर्जुनजी सप्पाळ त्याचप्रमाणे विराजपीठावर उपस्थित असलेले आमचे दत्ताजी सुपे महेशजी मशे उत्तमजी पालांडे राजेंद्रदा पारखे अयंकर दादा मोहनदादा केदारी विजय अण्णा उपस्थित असलेले कलदा खोपोळी तालुक्याचे अध्यक्ष राहून खलापूर अध्यक्ष राहून गेले आमचे सत्वजी बैलवारे शंकरदादा पेंगळे भूषणजी पाटील व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे अनिलभाई सर्वच प्रमुख व्यासपीठावरील आमचे समोर पटेल सुरेखा ताई असतील सुचिता लोकरे असेल आमची युक्ता गोपतराव असेल वैशालीताई जाधव असतील समोर पटेल आमचे जलील शेठ नजे साहेब असतील सर्वच व्यासपीठावरील सर्व प्रमुख कार्यकर्ते जयेंद्रजी देशमुख असेल नवीनजी देशमुख असेल रवींद्रा दलवी असतील आर के कोळंबी साहेब असतील उपस्थित सर्वच प्रमुख मान्यवर खऱ्या अर्थाने आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये वेगवेगळ्या पक्षातून अनेक कार्यकर्ते प्रवेश करतात आज खऱ्या अर्थाने मोगर ग्रामपंचायतीचे माजी सरपंच अर्जुनजी सप्पा आणि त्याचप्रमाणे साहू ग्रामपंचायतीचे माजी सरपंच अभिषी तुवारे आणि सोबत असलेले त्यांचे सर्व प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते आज आपल्या पक्षामध्ये प्रवेश करतात त्यांचा मनापासून आपण त्यांचं स्वागत करू अरे आपण अनेक दिवस बघतो सर्वांनी सांगितलं मागच्या या विधानसभेमध्ये आपण अपक्ष उमेदवारी मिळवली त्यानंतर आपल्याला अपयश आलं परंतु अपयशाला कचून न जाता आवश्यक आपण त्या प्रार्थीने तेवीस तारखेला मला वाटतं तेवीस नोव्हेंबरला त्या निवडणूक तारखेवर जागा चोवीस तारखेला आम्ही सर्वत्र जर हजर होतो आपण सर्वांनी रोजच्या प्रमाणे कामाला सुरुवात केली एकही माझा कार्यकर्ता भाई आजही आपल्या पक्षातून तर तिकडून झालेला नाही मी खरंच माझ्या कार्यकर्त्यांना मनापासून त्यांना त्यांचा आभार माने त्यांना धन्यवाद दे तर आपण बदल असतो अनेक वेळा पक्षामध्ये जिकडे सत्ता असते तिकडे कार्यकर्ते जात असतात परंतु नोव्हेंबर महिन्यापासून पर जी पक्षाची आपल्या पक्षामध्ये विविध पक्षामधून त्यांचा प्रवेश होतोय आपल्या सुद्धा जाहीर प्रवेश होणार आहे मी आवश्यक तुम्हाला परवा तुमच्या गावात आलो होतो तुम्हाला सांगितलं त्यामुळे आमच्या अनिल भाई असतील तिथले बहीण शेड असतील तिथले आमचं मसूद भाई असेल यांना सुद्धा सांगितलं आपल्या आजी आता जुने कार्यकर्ते आणि नवीन कार्यकर्ते हा भेदभाव आता तिथे काय राहिलेला नाही आणि नवीन जुने सर्व एकत्र झालेत तुमच्या कार्यकर्त्यांनी अनेक माझ्याकडे प्रश्न मांडले त्या आपण सांगितलं तर मागच्या पाच वर्षात जुना जरी झाले आमदार नव्हता परंतु विकास कामाच्या बाबतीत आदरणीय गटकरी साहेबांनी आपल्याला कधी काही कमी पडून दिलं नाही आपल्या मतदारसंघामधला जर विकास बघितला आणि सत्तेमधल्या आमदारांचा विकास बघितला तर त्यांच्या बरोबरीने विकास करण्याचं काम सुद्धा आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने केलेलं आहे आपल्या कार्यकर्त्यांनी खचून न केले आपल्या कार्यकर्त्यांनी आजपर्यंत माहीत आहे कधी कुणाला एक रुपया कमिशन देऊन काम घ्यावं लागत नाही आपल्या कार्यकर्त्यांची कामं आपल्या कार्यकर्त्यांना माहीत आपल्या पक्षाकडून दिली जातात आपला पक्ष आपल्या कार्यकर्त्यांची कामं करत असतो आपल्या सर्वांनी बघितलं असेल प्रत्येकाच्या आडे अडचणीमध्ये आदरणीय शेतकरी साहेब असतील आदरणीय ताई असतील आदरणीय भाई असतील यांच्या माध्यमातून अनेक कामं आपण सोडत असतो मला वाटत नाही का आपल्या मतदारसंघातला कुठला कार्यकर्ता आहे आणि त्या कार्यकर्त्याचं काम कुठलं आणलं आहे आणि ते काम झालं नाही तर भाई आपण सर्व कामं आजपर्यंत कार्यकर्त्यांच्या मनाप्रमाणे केलेत यानंतरही आपण चांगल्या पद्धतीने काम करू आपल्या कार्यकर्त्यांना मी शब्द देतो त्यांच्या सुखात त्यांच्या दुखात त्यांच्या अडचणीच्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि आम्ही सर्व प्रमुख सोबत असू आणि आजपासून मागचा राहिला वसुपाची तयारी केली होती तर आपण आता एकजूल गावामध्ये येऊन आयुष्य तुम्ही आम्हाला कधी जवा घाला बरोबर सर्वांना आपण एकत्र भोजन करून परंतु आपल्याला आपल्या गावामध्ये चालू ग्रामपंचायत अनेक वर्ष आपल्या राष्ट्रवादी नव्हती अनेक वर्ष अने नव्हती ना राष्ट्रवादी परंतु आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये ही ग्रामपंचायत राष्ट्रवादी असेल असं अखंड आता मी शब्द देतो आहे ना अखंड आहेत अर्थ आहेत ना हा बरोबर ना आता आपल्याला ही ग्रामपंचायत जिम्मेदारी कुठली अडचण येणार नाही असं मी असा तुमच्याकडून शब्द घेतो आपल्याला प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये जिथे जिथे मी कमी होतो त्या त्या ग्रामपंचायतीमध्ये लक्ष देऊन आपण जास्तीत जास्त पद्धतीने चांगलं काम करावं आपले कार्यकर्ते चांगले काम करतातच त्यामध्ये आमचा जलिशेद पूर्ण वेळ देऊन माझ्याबरोबर काम करतायत त्या पद्धतीने प्रमुख कार्यकर्ते असतील सर्वजण काम करतायत विकास काम करत असताना विकास करत असताना आदरणीय तपकर साहेबांचा पाठबळ आपल्या सोबत असतो आपल्याला माहिती आहे मागच्या वेळी हवेशेत मागच्या काळामध्ये जर तुम्ही विधानसभेच्या हवे तर आपण तटकरी साहेबांना हवेचे हवेनं थांबून तुम्हाला अर्ध मिटिंग दिली होती तेव्हा तर तुम्ही सगळे आमच्या बरोबर आले असते तर आज कायतरी वेगळं चित्र तुम्हाला बघा मिळालं असतं जे तुमच्याकडे थोडस पाप आहे माझं त्याची परत ती सुद्धा तुम्हाला परत करावी लागणार आहे तर आपण सगळ्यांनी मिळून चांगलं काम करू मागची विधानसभा झाली ती आपण निवडणूक लढवली आपण हरलो हे सर्वांनी विसरून जा पुढची निवडणूक आपल्या येणाऱ्या निवडणुका असतील त्यामध्ये ग्रामपंचायत असेल पंचायत समिती असेल जिल्हा परिषद असेल नगरपालिका असतील नगरपंचायती असतील आणि लोकसभा असेल विधानसभा असेल या निवडणुका मात्र आपण चिंता झाली सगळ्यांनी आजपासूनच कामाला लागावं असं आपल्याला मी सर्वांना सांगतो कारण आपण काम करत असं अनेक दिवस बघतो त्यामुळे आपल्या कार्यकर्त्याला सगळ्या कार्यकर्त्यांची एक खंत आहे सर भाई त्या पोलीस सूचना केलं राष्ट्रवादीचा कार्यकर्ता आहे तर त्याला अडथळा अजिंता बरोबर दुसऱ्या कुठल्या पक्षाचा कार्यकर्ता आहे तर त्याला थोडीशी मुला द्या परंतु मी तुम्हाला या व्यासपीठावरून शब्द घेतो कर्जत खलापूर खोपोली माथेरा नेरल आणि आपल्या मतदारसंघात जेवढे परीक्षणा आहेत तिथे कुठल्याही प्रकारचं रघुना चुकीचं काम होऊ देणार नाही असं आपल्याला मेनू सत्य देतो आपला कार्यक्रमाचं अन्याय तर आपला कार्यकर्ता जर खरंच सुंदर असेल तर त्याची मात्र जी सजा असेल ती त्याला बघायला लागेल चुकीच्या कामाला आपण प्राधान्य देऊ शकत नाही परंतु आपला कार्यकर्तावर जर अन्याय होणार असेल तर मेहना की नक्की का आपण त्यांच्यावर अन्याय होऊ देणार नाही हे मात्र आपण नक्की करू आणि कोणाच्या सांगण्यावरून जर आपल्या माणसावर अन्याय होणार असेल तर ते आपण मात्र कधी सहन असं या पत्रकार पत्रकार पत्रकारांच्या माध्यमातून मी ज्यांना माहिती आहे आपल्या मतदारसंघामध्ये काही नेते मंडळी आहेत त्यांना आदरणीय तत्करी साहेबांच्यावर बोलल्याशिवाय त्यांचं नाव मोठं होत नाही तर आपण मोठं म्हणत नाही असे सुद्धा कार्यकर्ते आहेत परंतु त्याला सुद्धा आपण तशा तसं उत्तर देऊ पुढच्या काळामध्ये त्यांनी अशी काही चूक करायचा प्रयत्न केला त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून तशाच तसं उत्तर देण्यात येतं असेल या ठिकाणी मी आपल्याला सांगतो आपण सर्वांनी अनेक वर्ष अनेक दिवस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर विश्वास ठेवून सर्वांनी एकमताने काम केले अमित भाई आता सुद्धा आपण सर्वांनी एकमताने एक, एक विचाराने अजून काही दिवस मंडळासाहेब आम्ही काम करू आणि आम्हाला या येणाऱ्या निवडणुका असतील येणाऱ्या ग्रामपंचायतीच्या निवडणुका असतील येणाऱ्या पंचायत समिती जिल्हा पंचायत निवडणुका असतील त्यांना ताकदीने आम्ही जास्तीत जास्त ग्रामपंचायती जिंकता येईल यासाठी प्रयत्न करणार पक्षाच्या माध्यमातून जास्तीत जास्त ताकद दिली जाईल आणि आपल्याला या ग्रामपंचायतीत जिंकण्यासाठी आणि प्रधानने आपण त्या ग्रामपंचायती जिंकून आपण जर बघितलं असेल कर्जत मध्ये ग्रामीण ग्रामीण मध्ये असेल तर सगळ्या मजूर बऱ्याच की मजूर आपण पुढे आहेत आणि कर्जत तालुक्यामधून जर बघितलं तर कर्जत तालुक्यामधून आपण निवडून आले कारण कर्जत आघाडी ही अपक्ष उमेदवार होती आपण सर्वांनी बघितलेली आहे पुढच्या काळामध्ये कर्जत तालुका असेल कुलकोरा असेल खरापूर असेल या सर्वांनाच एकत्रित घेऊन चांगल्या पद्धतीने सत्य भाऊ आपल्याला काम करावं लागेल ज्यामध्ये काही कामगारांचा काही आपल्या युवकांचा रोजगाराचा विषय असतील काहींचा आपला छोटी मोठी कामं असतील काही विकास कामं असतील ते सुद्धा आपल्या कार्यकर्त्यांना सांभाळून घ्यावं लागेल कार्यकर्त्यांना ताकद द्यावी लागेल कार्यकर्त्यांना नवीन शेत रोजगार देण्यासाठी आपण करून भाऊ सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे आणि ज्या कार्यकर्त्यावर आणण्या होईल त्या कार्यकर्त्याच्या पाठीशी आपण सर्वजण ताकदीने आणि आम्हाला सर्वांनाच आजपर्यंत कदाचित कदापूरच्या जनतेने जो विश्वास दिलाय आमच्या पाठीशी उभं राहून ताकद दिली अशीच तुम्ही माझ्या पाठीशी उभे राहा अशी आपल्या सर्वांना आजच्या या प्रवेशाच्या निमित्ताने आपल्याला विनंती करतो आणि आपण सर्वांनीच आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये जाहीर प्रवेश करणार सर्वांना आधी मनापासून महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी